लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv L L P Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता Oranges Growth Finserv L L P Saoner ब्रांचला संपर्क करा.
सावनेर येथील संत जगनाडे महाराज सभागृहात दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संत संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तेली समाज पंच कमिटीचे अध्यक्ष गोपालजी घटे यांच्या हस्ते संत जगनाडे महाराज यांची अभिषेक पूजा व आरती करण्यात आली. यानंतर संत जगनाडे महाराज यांचे जीवनकार्य भक्तांच्या मनात रुजविण्याकरिता भजन व गायनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सावनेर शहरातील शेकडो अनुयायांनी दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमात सभागृहाच्या मंडपात उपस्थित होऊन संत जगनाडे महाराज यांच्या मूर्तीचे दर्शन घेतले. सदर कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले तेली समाज पंच कमिटीचे अध्यक्ष गोपालजी घटे, संत जगनाडे महाराज नागरिक संस्थेचे अध्यक्ष अशोक उमाटे, सचिव जयंतराव पाटील, डॉक्टर विजयराव घटे, नारायणराव सपाटे, प्रकाश बाळपांडे, रमेश घटे, डॉक्टर योगेश पाटील, विनायकराव हटकर, शांताराम अंतुरकर, संजय खोडतकर, भोजराज घटे, राजेभाऊ सपाटे, सोमेश्वरजी भुसारी, राजू घटे, मानकरताई, तपासेताई व इतर समाज बांधवांचे महत्त्वपूर्ण सहकार्य प्राप्त झाल्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यात आले.